अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण वामनराज प्रकाशन पुणे यांचे पुस्तकांचे वाचन करत आहोत. आता आपण सध्या परमपूज्य मामासाहेब देशपांडे महाराज लिखित कुंडलिनी जागृतीसाठी श्री गुरुकृपेची आवश्यकता या पुस्तकातलं शेवटचं प्रकरण, मग श्री गुरु आपैसा भेटेची गा. सुप्ता गुरुप्रसादेन यदा जागति कुंडली तदा सर्वाणि पद्मानि भिद्यन्ते ग्रंथयोपि च. ज्यावेळी श्री गुरुकृपेने मूलाधारात स्थित असलेली कुंडलिनी शक्ती जागृत होईल त्यावेळी षटचक्र भेदन होईल. त्याचप्रमाणे ब्रह्मा, विष्णू व महेश या देवतांचे कृपाप्रसाद होतील. आजानुनाभिंकंठा चालूर्धांतमंबिके गुरुपदिष्ट मार्गेण वेधम कुर्याद्विचक्षणा. हे अंबिके, बुद्धिमान व्यक्तीमध्ये श्री गुरु दाखवतील त्या मार्गाने, म्हणजे पायापासून नाभीपर्यंत, नाभीपासून हृदय व कंठापर्यंत आणि कंठापासून तालू भागापर्यंत व मूर्धा याचा वेध ती शक्ती घेते. याच अर्थाची श्री ज्ञानेश्वर महाराजांची ओवी अशी आहे. अकार चरणयुगुल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकारे हे तिन्ही एकवटले तेथ शब्द ब्रह्म कवळले ते मिहा श्री गुरुकृपान मिले आदिबीज. चरणांपासून नाभीपर्यंतचा भाग ब्रह्मदेव सृष्टीतील, नाभीपासून कंठापर्यंतचा भाग उकार उदर विशाल विष्णुसृष्टीतील आणि मकार महामंडल मस्तकारे कंठापासून मस्तकापर्यंतचा भाग महादेवाच्या सृष्टीतील, हे तीनही भाग श्री गुरुकृपेच्या जोरावर मी एकत्र करून नमस्कार करू शकतो. श्री गुरुकृपेची महती. यावरून हे सिद्ध होते की श्री गुरूंची कृपा झाल्याशिवाय तुमचे कोणतेच कर्म कृष्णार्पण म्हणजे ब्रह्मार्पण होऊ शकत नाही आणि जोपर्यंत असे कर्म कृष्णार्पण होत नाही तोपर्यंत मनुष्यास खरे सुख लाभणे कठीण आहे. यासाठी गौतमीय महातंत्रात आणि धर्मविवेक ग्रंथात सांगितल्याप्रमाणे व सर्व ऋषीमुनी संत महात्मे सांगत आले आहेत की खालील गोष्टींवर विश्वास ठेवून त्याप्रमाणे आचार करीत राहा. यथा मंत्रे तथा देवे यथा देवे तथा गुरौ पश्चेत भेदतो मंत्री एवं भक्तिक्रमो मुने. देवतीर्थे द्विजे मंत्रे दैवज्ञे भेषजे गुरौ यादृशी भावना यस्य सिद्धिर्भवति तादृशी. मंत्र, देवता, गुरु यामध्ये अभेद आहे असे ज्ञान असणे हे खरे भक्तीचे लक्षण आहे. देवता, तीर्थ, ब्राह्मण, मंत्र, दैवज्ञ, औषध आणि गुरु यांच्या ठिकाणी ज्याची अशी भावना होते तशी त्यांना त्याची फलप्राप्ती होते. यासाठी श्री गुरूंकडून आपली कुंडलिनी जागृती जागृत करून घेऊन साधना केली असता त्यास वरील गोष्टीचा प्रत्यय हमखास येतो असा अनुभव आहे. याच अर्थाचे चरण श्री ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठात घातले आहेत. तीर्थव्रती भाव धरी रे करुणा, शांती दया पावना हरी करी, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ. प्राणीमात्रास सुखाची इच्छा असते. ते सुख मिळवण्यासाठी तो आपल्या जीवनात अनेक अडचणींना तोंड देतो. त्या अडचणीत काही शारीरिक, काही मानसिक, काही बौद्धिक तर काही आर्थिक असतात. अशा अडचणी आल्या नाहीत तर त्याच्या पराक्रमाला धारही लागत नाही. म्हणून श्री समर्थ म्हणतात, तैसा संसारे दुःखावला त्रिविध तापे पोळला, तोच एक अधिकारी झाला परमार्थासी. अडचणी आल्याशिवाय मनुष्याच्या बुद्धीचा कस लागत नाही. आणि जसे सोने कसास लावून 100 नंबरी ठरते म्हणजे त्याची योग्य किंमत येते, तसेच मनुष्य मात्रांचे आहे. मात्र हे सोने कसास लावणारा परीक्षक कसोटीसह माहितगार नसेल तर व्यर्थ. म्हणून श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, पै आपुलेच रत्न तिथे घेणे पारख्याचे हाते. आपल्याला रत्न मिळाले व ते आपल्याजवळच आहे, परंतु जर त्याची परीक्षा करता आली नाही तर ते व्यर्थ जाते. कसे ते पहा. रत्नपारखी आणि गाढववाला. एक होता गाढववाला. तो आपल्या गाढवांवरून माती वाहव्याचा धंदा करीत असे. एकदा माती वाहताना त्याला एक माणिक जातीचे रत्न सापडले. त्याने ती उत्तम चकाकणारी छान काच आहे म्हणून गाढवाच्या गळ्यात बांधली आणि पुन्हा माती वाहण्याचे काम करू लागला. पुढे एक दोन दिवसातच एका रत्नपारख्याच्या घराची दुरुस्ती चालू झाली. तेव्हा जुन्या घराची पडलेली माती वाहून नेण्याकरता हा गाढववाला आला. अर्थात त्याच्याबरोबर त्याची गाढवेही आली. त्या गाढवातच गळ्यात चकाकणारी काच बांधलेले गाढवही होते. रत्नपारख्याचे लक्ष त्या रत्नाकडे गेले व त्याने त्या गाढवावाल्यास विचारले की, अरे, हे गाढवाच्या गळ्यात काय बांधले आहेस? तेव्हा तो म्हणाला, धनी, ही चकचकीत काच बांधली आहे. रत्नपारख्याने ओळखले की यास रत्नाची परीक्षा नाही, तेव्हा याच्याकडून हे रत्न काढून घ्यावे. नंतर त्याने त्यास विचारले की अरे, एकाच गाढवाच्या गळ्यात काच बांधलीस व बाकीची गाढवे तशीच ठेवलीस, हा भेदभाव का? तेव्हा तो गाढवावाला म्हणाला, धनी, एकच काच सापडली तेव्हा त्याच्या एकट्याच्याच गळ्यात बांधली. हे त्याचे भाषण रत्नपारख्याने ऐकून त्याची जेवढी गाढवे होती तेवढ्यांसाठी निरनिराळ्या रंगाच्या काचेच्या मण्यांच्या माळा त्याने आणवल्या व त्या सर्व त्या गाढवावाल्यास दिल्या व सर्व गाढवांच्या गळ्यात बांधण्यास सांगितल्या. गाढववाल्याने त्या माळा घेऊन आपल्या सर्व गाढवांच्या गळ्यात बांधल्या आणि प्रसन्न होऊन तो रत्नपारख्यास म्हणाला, मालक, आपण एवढे माझ्याकरिता केले, मी आपली काय सेवा करू? तेव्हा रत्नपारखी म्हणाला, माझा मुलगा तुझ्या गाढवाच्या गळ्यातील ही रंगीत काच पाहून खुश झाला आहे, तेव्हा ती काच दिलीस तर तो रडायचा थांबेल व मीही खुश होईल. लगेच त्या गाढवावाल्याने गाढवाच्या गळ्यातील ती काच काढून त्या रत्नपारख्यास दिली, कारण एकाच्या बदल्यात आपणास कितीतरी मणी मालकाने दिले या आनंदात तो होता. त्या रत्नपारख्याने मात्र तो मणी विकून हजारो रुपये कमावले. म्हणजे पैसा 2 पैशांच्या काचेच्या माळांच्या बदल्यात हजारो रुपये मिळवले, कारण त्याला रत्नपरीक्षेचे ज्ञान होते व हा गाढववाला ज्ञानरहित असल्यामुळे खरे रत्न देऊन सर्व काचाच काचा घेऊन बसला. तरी अज्ञानामुळे तो सुखी होता. सुखाकरता तळमळ अशीच प्रत्येक माणसाची अज्ञानामुळे फसगत होते. तो सुखासाठी सर्व तऱ्हेचे त्रास सहन करून ते संसारात मिळते का ते पाहतो. म्हणूनच त्याला संत महात्मे उपदेश करतात की सुखालागी जरी करीसी तळमळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ. मग तू अवघाची सुखरूप होसी, जन्मोजन्मीचे दुःख विसरसी. चंद्रभागेसी करिता स्नान, तुझे दोष पळती रानो रान. लोटांगण घालोनी महाद्वारी, कान धरोनी नाच गरुडपारी. नामा म्हणे उपमा काय द्यावी, माझ्या विठोबाची इडा पिडा द्यावी. याचा अर्थ सुख पाहिजे ना, तर तुला भगवत सुखाची प्राप्ती करून घेतल्याशिवाय खरे शाश्वत सुख मिळणार नाही. जसे कोंडा कांडून कण मिळणार नाही, तसे नुसते प्रपंचाचे कितीही कष्ट केले व हाल अपेष्टा सहन केल्या तरी शाश्वत सुख प्राप्त होणार नाही, असा संत महात्म्यांचा अनुभव आहे. बरे, प्रापंचिकाचे अनुभव ऐकले तर त्यांची सदा रडकथाच. हे आहे तर ते नाही व ते आहे तर हे नाही, ही ओरड आहेच. कोठे काही कोठे काही, एक आहे तर एक नाही, ही प्रपंचाची तऱ्हा बरे.
संत मुनींचा अनुभव एकच, कारण श्री गुरूंनी दाखविल्याप्रमाणे भक्ती केली की त्या सर्वांच्या सुखाचा अनुभव एकत्र आणि शिवाय तो शाश्वत सुखाचा. यावरून असे वाटते की ज्यांनी या सुखाचा अनुभव घेतला त्यांना विचारून आपण त्यांच्या मागे जर गेलो तरच सुख प्राप्त होणार, नाहीतर नाही. श्री गुरु कसे ओळखावेत? यासाठी मार्ग दावूनी गेले आधी दयानिधी संत ते, म्हणजे मार्ग आधी दाखविला व मग गेले व आमच्या मागे या असे सांगितले, असे श्री गुरु भेटले तरच शाश्वत सुख. म्हणून श्री गुरु मिळवण्याची कल्पना एकदा नक्की झाली की मग त्या श्री गुरूंच्या शोधात राहण्यासाठी प्रयत्न करणे अगत्याचे ठरते. अर्थात सद्गुरू कसे, तर जया सद्गुरू तारू पुढे, जे अनुभवाचे कासे वाढे, जया आत्मनिवेदन तरांडे आकळले. म्हणजे जर एखाद्या प्राणी मात्रास श्री गुरूंचा लाभ झाला तर त्या श्री गुरूंना कोणीतरी परंपरेने मार्गस्थ केले आहे का, तसेच त्यांच्या गाठी काही अनुभव आहे का, म्हणजे त्यांच्या श्री गुरूंनी दाखविल्याप्रमाणे त्यांनी साधना करून आत्मानुभव मिळवला आहे काय, तसेच त्यांच्यात आत्मानुभवाच्या जोरावर बसवून दुसऱ्या पहिल्या तीरावर नेण्याची ताकद आहे काय हे पाहावे. इतके सर्व जमल्यावर मात्र बरोबर नाही तर चुकते असे कसे ते पहा. एका लोखंडाचे दोन तुकडे केले, त्यापैकी एकास परिसाचा स्पर्श झाला तेव्हा त्या लोखंडाचे सोने झाले. परंतु ते सोने झालेले लोखंड जर म्हणू लागले की मी आता माझ्याप्रमाणेच माझ्या उरलेल्या तुकड्यास लोखंडास सुवर्ण करतो, तर ते शक्य आहे का? तेव्हा नाही हेच उत्तर येईल. असे एखाद्या श्री गुरूंनी एखाद्याचा उद्धार केला तरी त्यास जर दुसऱ्याचा उद्धार करता येत नसेल तर त्याचा त्याला जरी उपयोग झाला असला तरी इतरांना तो करून देता येत नाही. परंतु श्री गुरूंच्या कृपेने जर एखाद्या भक्ताचा उद्धार पणतीप्रमाणे झाला तर मात्र तो दुसऱ्याच्या पणतीस प्रकाश देऊ शकतो व परंपरा टिकवू शकतो. पहिल्याच आपला उद्धार आहे, परंतु परंपरा पुढे चालवता येत नाही. दुसऱ्यात स्वतःचा उद्धार आहे व परंपरा टिकवण्याचे सामर्थ्य देखील आहे. श्री संत तुकाराम महाराज म्हणतात की सेवितो हा रस वाटितो आणि का घ्या रे होऊ नका रानभरी. संत महात्म्यांची परंपरा अशा तऱ्हेची संत महात्म्यांची परंपरा आहे. आता या दोन्ही बाजूस न जाता नुसता भास निर्माण करून स्वतःचे व दुसऱ्याचे नुकसान करणारे महाभाग अनेक असतात. त्यांनाच व्यवहारी जगात बुवाबाजी करणारे म्हणतात व त्या बुवाबाजीस भोळी बाबडी सामान्य माणसे फसतात. आपणास संत महात्मे दाखवितात त्या मार्गाने जाऊन शाश्वत सुखाची प्राप्ती करून घ्यायची आहे. त्यासाठी प्रपंचात असताना स्वकर्माचे आवरण करता करता अशी वेळ येते की धरवणी येचे सरे तैसे भोगे प्राचीन पुरे, नवे नव तू नुपकरे काहीची करू, ऐसी कर्मे साम्यदशा होय तेथ विरेशा, मग श्री गुरु आपैसा भेटीची गा. स्वधर्माच्या आचरणाने जाता जाता साचलेले पाणी ज्याप्रमाणे खर्चून संपते त्याप्रमाणे विशिष्ट कर्म भोगून जेव्हा संपते त्यावेळी श्री गुरूंची भेट होते व ते साधकाच्या शरीरातील भगवती शक्ती जागृत करून देतात. पूर्वापार असलेले संचित त्यायोगे जळले जाते व जीवामागची जन्म मरण परंपरा खुंटते. अशा तऱ्हेने श्री गुरुप्राप्तीनंतर साधनेच्या जोरावर साधक शाश्वत सुखाचा लाभ करून घेऊ शकतो. हे.